नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे की आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एअर लेयरिंग केली होती, ही एक खूप चांगली मेथड आहे, टेक्निक म्हणू शकता याला. खूप चांगली मित्रांनो ही टेक्निक आहे, एक नवीन टेक्निक आहे ज्याने आपण झाड तयार करतो. आणि मित्रांनो हे कलम तयार करण्याचंच आपण हे म्हणू शकतो मेथड आहे, एक कलमच आपण झाडाची तयार करतो. पण कलम आणि याच्यात थोडी एक फरक आहे मित्रांनो की हे आपण झाडाच्या वरच तयार करतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे की याची रिपोर्ट वगैरे कसं करायचं आहे, रिपोर्ट करताना तुम्हाला काय गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहे. तर आजच्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल. अजून चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबून द्या. चला आजच्या व्हिडिओला सुरू करूया.
मित्रांनो, एअर लेअरिंगचा व्हिडिओ नाही पाहिला असेल तर नक्की पाहाल आणि एअर लेअरिंग तुमच्या झाडावर कराल, खूप चांगली टेक्निक आहे. यांनी खूप चांगल्याने झाडं उगवू शकतो आपण, ही फार छान टेक्निक असते. तर मग मित्रांनो आता हे जे आपण प्लास्टिक वगैरे लावली होती ते आपण काढून घेऊ. मग या झाडाला तुम्हाला जे आहे कापून घ्यायचं आहे, ती जे आपण एअर लेअरिंग ज्या भागाने केलं होतं ना त्याच्या खालच्या भागापासून तुम्हाला याला असं चांगल्याने कट करायचं आहे आणि याला आता आपल्या झाडापासून असं मित्रांनो सेपरेट करून घ्यायचं आहे. मग आता हे जे आपण काढलं आहे एअर लेअर केलेलं झाड, आता त्याला उगवायचं कसं आहे ते बघू. तर मित्रांनो माती कशी घ्यायची असते ते सांगतो. तर सिंपल आपली नॉर्मल माती घ्यायची आहे, काळी माती, त्याच्यात थोडीशी रेती पण मिक्स करून द्याल मित्रांनो. आणि खत वगैरे टाकायची गरज नाही आहे, कारण तेवढे मुळं वगैरे याला यायचेच आहे. जशी त्याची एखाद महिन्याने चांगली वाढ होणं सुरू होऊन जाईल तेव्हा खत टाकू शकता, आत्ताच खत टाकायची सध्या गरज नाही. एक छोटासा हे करून घ्यायचं तुम्हाला छिद्र आणि सगळ्यात मधात मित्रांनो या झाडाला तुम्हाला ठेवून द्यायचं आहे आणि आजूबाजूला चांगल्यानी तुम्हाला हे टाकून द्यायची आहे माती. आता याच्यात एक पहिली स्टेप आहे मित्रांनो की आता जेव्हा तुम्ही हे लावाल तर हळदीचा एक चमचा याच्याजवळ टाकून द्याल, जेणे की फंगस वगैरे नाही येणार, किंवा तुमच्याकडे कोणतं फंजीसाईड असेल मित्रांनो ते पण याच्या आजूबाजूला थोडंसं टाकून स्प्रिंकल करून द्याल. अजून मग मित्रांनो जसं आता आपल्या इकडे तर आता पाऊसच कंटिन्युअस चालत आहे, पण तुमच्या इकडे समजा मित्रांनो पाऊस पडत नसेल किंवा आता ऊनच असेल तुमच्या इकडे, तर ते आपण जे जसं ही एअर लेअर केलेलं झाड आहे आपण झाडापासून हटवू, तर मित्रांनो मग याला थोडंसं पाणी स्प्रे करून द्याल किंवा एक मग्ग्यामध्ये थोडं पाणी घ्याल आणि याच्यात त्याला डिप करून ठेवाल, थोडंसं त्या याच्यात डुबवून ठेवाल एखाद दोन तासासाठी, म्हणजे मुळं चांगल्याने पाणी ॲब्झॉर्ब करतील. पण जसं पाऊस पडलं असेल तर मग नॉर्मली जे आपण काढलेलं झाड आहे त्याला हलकंसं स्प्रे मारायचं आहे, त्याची जी मातीसोबत जे मुळं कनेक्टेड आहे त्याला, आणि मग स्प्रे मारल्यावर असं आपण नॉर्मल डायरेक्ट झाडासारखं याला लावू शकतो. आणि अजून एक पॉईंट आहे, याला याची पूर्ण छटाई करून घ्यायची आहे. बघा आता मी पूर्ण याची चांगल्याने कटिंग करून घेतली आहे. सगळे जे फांद्या होत्या मित्रांनो ते हटवून द्यायचे आहे, अजिबात याच्यावर कोणतीही फांदी ठेवायची नाही आहे.
पहिलेच प्लांट चांगल्याने उगत नाही, तर फांद्या जास्त ठेवाल तर ते चांगल्याने उगू नाही शकणार. म्हणून मग फांद्या सगळे कापून घ्यायचे मित्रांनो, पानं पण सगळे हटवून टाकायचे. फक्त तुम्हाला 4-5, 5-6 पानं असे ठेवायचे आणि एखाद छोटीशी एखादी हिरवीगार जी फांदी असेल ती ठेवायची आहे. कडकवाल्या फांद्या तर अजिबात ठेवायच्या नाही आहे, जे लहान लहान हिरव्या फांद्या असतात तेच तुम्हाला ठेवायचे आहे झाडावर. आणि मित्रांनो याला एक चांगल्याने सपोर्टसाठी एक स्टॅम्प लावून द्याल, चांगल्याने एक काडी याला असे सपोर्टला बांधून द्याल, जेणे की हे सपोर्ट राहील झाडाला, अजून हे चांगल्याने उगू शकणार. मग अशा प्रकारे मित्रांनो मग माती तुम्हाला चांगल्याने वरतून टाकून द्यायची आहे, याला भरपूर चांगल्याने पाणी टाकून द्याल. आणि मित्रांनो मग याला शेड एरियामध्येच ठेवायचं आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला जास्त काही याला पाणी टाकायची गरज नाही आहे. अजून मित्रांनो शेड एरियामध्ये जोपर्यंत नवीन पानं नाही दिसत, जसेच नवीन पानं दिसले मित्रांनो मग याला आपण उन्हात शिफ्ट करू शकता, फुल सनलाईटमध्ये याला शिफ्ट करून द्याल. तसंच याला मग तुम्हाला उगवायचं आहे.
कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता, तिकडे झाडासंबंधित तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहे त्या ग्रुपवर तुम्ही विचारू शकता. तर व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून मित्रांनो तुम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. किंवा एअर लेअरिंगचा तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर इथे आता येऊन जाईल मित्रांनो, आता इथे एक व्हिडिओ येऊन जाईल, त्या एअर लेअरिंगचा तुम्हाला थंबनेलही दिसत असेल, त्या एअर लेअरिंगच्या व्हिडिओला तुम्ही क्लिक कराल तर त्या व्हिडिओवर तुम्ही डायरेक्टली पोहोचून द्याल आणि त्या व्हिडिओला तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.